राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूरमध्ये 1 टनपेक्षा जास्त वजनाची शेड उडाली व मुख्य विद्युत लाईनवर पडली. ताम्हिणी घाटात रात्री दरड कोसळल्याने ताम्हिणी माणगाव मार्ग झाला ठप्प. काल सायंकाळी सुटलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यात पोलादपूर हद्दीतील पटेल ट्रेडर्स यांची गोडाऊनची महाकाय 1 टनापेक्षा जास्त वजनाची शेड वाऱ्याने उडून मुख्य लाईनवर पडल्याने संपूर्ण पोलादपूरचा विद्युत पुरवठा झाला बंद. विद्युत यंत्रणेने युद्ध पातळीवर प्रयत्न करून रात्री 12 वाजतापर्यंत पर्यायी व्यवस्था करून लाईटची केली व्यवस्था. तर सकाळी विद्युत लाईनवरची शेड क्रेनच्या सहाय्याने हटवण्यात आली. माणगाववरून ताम्हिणी मार्गे पुणे रस्त्यावर रात्री दरड कोसळल्यामुळे सदर मार्गावरील वाहतूक ठप्प. दरड हटवण्याचे काम चालू. दुपारपर्यंत मार्ग मोकळा होण्याची शक्यता. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.